नमस्कार मित्रांनो, 40-50 वर्षाच्या नंतर जर तुम्हाला नपुसंकतेचा त्रास असेल किंवा तुम्हाला प्रॉपर इरेक्शन मिळत नसेल, ज्याला आम्ही इम्पोटन्सी म्हणतो किंवा Erectile Dysfunction म्हणतो, याला तुम्ही लाईटली घेऊ नका, कारण की हे पहिलं इंडिकेशन आहे हार्ट अटॅक येण्याचं. डेफिनेटली आज जर तुम्हाला नपुसंकता आली असेल तर डेफिनेटली 4 ते 5 वर्षामध्ये कुठं न कुठं तुम्हाला हार्टमध्ये पण ब्लॉकेज वगैरे, हार्टच्या जे आपल्या आर्टरी असतात त्याच्यामध्येच तुम्हाला ब्लॉकेज वगैरे वगैरे येणार आहेत. हे पहिलं इंडिकेशन जे असतं that is the erectile dysfunction. आणि त्याच विषयी आज आपण व्हिडिओ तयार करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला खरोखर शास्त्रीयुक्त मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि 10 लाखाच्या वर रुग्णांना समाधानकारक ट्रीटमेंट देऊन जो मला आनंद मिळतो त्या आनंदामुळेच मी आज हे व्हिडिओ तयार करीत आहे. मित्रांनो, हार्ट अटॅक तर हा तुम्हाला नंतर येईल, पण जर हार्ट अटॅक येण्याचं जर पहिलं जर साईन जर असेल तर ते आहे ED, Erectile Dysfunction. कारण की तुमच्या नसामध्ये जे आपल्या लिंगाकडे नसा येतात त्याच्यामध्ये कुठं ब्लॉकेज आलेले आहेत आणि त्या ब्लॉकेजमुळं जितका इंद्रियाला रक्तपुरवठा पाहिजे तो होत नाही आहे, त्यामुळं कुठं न कुठं तुम्हाला नपुसंकता येते. पण हे झालं पहिलं साईन. याचा अर्थ असं झालं की तुमच्या बॉडीमध्ये टेंडन्सी झाली कुठं न कुठं तुमच्या रक्तवाहिन्यामध्ये कोलेस्ट्रॉल जमा व्हायची. जर कोलेस्ट्रॉल जर इतर रक्तवाहिन्यामध्ये जमा होत असेल, त्याचप्रमाणे आपल्या हृदयाकडे ज्या रक्तवाहिन्या जातात, जे आपल्याला हृदयाला रक्तवाहिन्या जे आपल्याला रक्त सप्लाय करतात, त्या रक्तवाहिन्यामध्ये पण कुठं न कुठं ब्लॉकेजला सुरुवात झालेली आहे असं नेहमी समजून घ्यायचं. पण मित्रांनो, जर तुम्हाला नपुसकता आली असेल आणि तुम्हाला हार्ट अटॅक टाळायचा असेल तर डेफिनेटली आजपासून ते तुम्ही कार्य करू शकता की तुम्हाला तुमच्या खाण्यापिण्यावर कंट्रोल करावं लागेल, साखर तुमच्या आहारामधून 100% बंद करावं लागेल, ऑइलचं आणि तुपाचं प्रमाण 100% बंद करावं लागेल. पण एक भाज्यामध्ये वगैरे ऑइल चालेल, पण बाकी ऑइल तळलेली वस्तू काही तुम्ही खाऊ नका. एक्झरसाईजचे तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये एक्झरसाईजला महत्त्व देऊन कमीत कमी तुम्हाला कार्डिओ एक्झरसाईज जे असतात ते तुम्हाला 1 तास करावं लागतील. हे जे 3-4 जर तुम्ही प्रकार जे मी तुम्हाला सांगितले ते जर केले तर डेफिनेटली नपुसंकता तर बरी होईल, त्याच्यावर मी उपचार करून तुम्हाला बरं पण करून देईल. पण कुठं न कुठं ॲथेरोस्क्लेरोसिस जे तुमच्या बॉडीमध्ये कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे त्याच्यावर जर तुम्ही वर्कआउट केलं तर तुम्हाला उद्या चालून हार्ट अटॅक येणार नाही आणि त्याच्यापासून तुमचा बचाव होऊ शकतो. म्हणून हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर मित्रांनो, जर तुमच्या आयुष्यामध्ये 40-50च्या वर्षानंतर जर नपुसंकता आली असेल किंवा ईडीचा जर प्रकार झालेला असेल तर त्याला तुम्ही लाईटली घेऊ नका, त्याच्यावर ताबडतोब उपचार करा आणि आपल्या लाईफस्टाईल, आपल्या जीवनशैलीला महत्त्व द्या आणि आपल्यामध्ये आजपासूनच बदल करा. धन्यवाद मित्रांनो.